Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुण्याचे पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडेच राहील अशी चिन्ह आहेत. सर्वाधिक वादग्रस्त आणि संवेदनशील असलेल्या बीड जिल्ह्याचे पालकत्व अजित पवार स्वतःच तेथील परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतील अशी चर्चा आहे. दरम्यान गडचिरोली पालकमंत्रीपद कुणाकडे जाणार याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. या ठिकाणचे पालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच घ्यावं अशी सुद्धा मागणी केली जात आहे. मात्र गडचिरोली पालकमंत्रीपद भाजपकडे जाणार असलं तरी ते अजून नाव मात्र संभाव्य यादीत निश्चित झालेलं नाहीये. मात्र ती जबाबदारी देवेंद्र फडणवीस हेच घेतील अशी चर्चाही आहे. जळगावच्या चाळीसगावमधील रांजणगाव शिवारात शेतातील लिंबूच्या बागेत खेळणाऱ्या 4 वर्षाच्या बालिकेवर बिबट्याने हल्ला केल्याने तिचा मृत्यू झाला. रसला पावरा असे मृत बालिकेचे नाव आहे. गेल्या 4 महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यातील हा तिसरा बळी आहे. दरम्यान बिबट्याला पकडण्यासाठी घटनास्थळी वनविभागाने 10 ट्रॅप कॅमेरे, 4 पिंजरे लावले असून 15 कर्मचाऱ्यांचे पथक गस्त घालत आहे. केज तालुक्यातील कोरेगाव गावाचे माजी सरपंच पती बालाजी तांदळे यांनी CID अधिकाऱ्यांचे वाहन चालक असल्याचं सांगत आरोपी वाल्मिक कराड यांची भेट घेतली. याच दरम्यान मयत सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख या ठिकाणी होते. हा प्रकार त्यांनी पत्राद्वारे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांच्या निदर्शनास आणून दिला. मात्र या संपूर्ण घटनेवर बालाजी तांदळे यांनी असा कोणता प्रकार घडला नसल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील गोबरवाही पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चिखला या गावातील 4 वर्षीय चिमुकला नील मनोज चौधरी हा बुधवारी घराजवळ खेळत असताना सायंकाळी बेपत्ता झाला. त्यानंतर सर्वत्र कुटुंबीय व ग्रामस्थांनी शोध घेतल्यानंतर तो कुठेही आढळून न आल्याने कुटुंबीयांनी गोबरवाही पोलीस स्टेशन गाठून मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. सदर प्रकार लक्षात घेता वन विभागालाही कळवण्यात आले. त्यानंतर नाकाडोंगरी वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी पोलीस विभागाची मदत घेत बुधवारी 3.5 तास शोध मोहीम राबवली, परंतु शोध पथकालाही यश आले नाही. त्यामुळे चिमुकला नील गेला तरी कुठे असा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे चिखला गावाजवळ घनदाट जंगल असून सदर परिसरात बिबट्याचा वावर असतो. या शोध मोहिमेदरम्यान वनविभागाला वन्य प्राण्यांचे अटॅक केल्याच्या खुणा वगैरे आढळल्या नाहीत. विशेष म्हणजे सदर मोहिमेत 3 वेळा ड्रोनचा वापर करण्यात आला व पोलीस विभागाकडून श्वानांचीही मदत घेण्यात आली. मात्र बेपत्ता चिमुकला नीलचा सुगावा लागला नाही. त्यामुळे चिमुकल्या नीलचे काय झाले असेल याची चिंता पालकांसोबत ग्रामस्थ व प्रशासनालाही लागली आहे.
याबाबत प्रतिनिधींनी माहिती घेतली असता चिमुकल्या नीलला शोधण्याचे काम सर्च ऑपरेशन सुरूच राहणार असल्याचे वनविभाग व पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे.
अचानक तो मुलगा सडनली हरपल्यासारखा झालेला आहे. आता तो हरपला किंवा त्याचे कोणी अपहरण केलं किंवा जनावराच्या शोधामध्ये आला, ह्या सर्व गोष्टीचा निष्कर्ष लावण्याकरिता पोलीस स्टेशन सायंकाळी कंप्लेंट दिला. सर्वजण आले, बघितला, पण रेस्क्यू टीमद्वारे काही त्याची माहिती पडली नाही. काल डॉग स्क्वॉड वगैरे पण आला होता, पण त्यामुळे काही शोध लागलेला नाही. आज पण आले, काल पण आले, म्हणजे लगातार आता तिसऱ्या दिवस 3 दिवस होऊन गेले त्यांचा शोध सुरू आहे, पण आतापर्यंत कसल्या प्रकारचे निष्कर्ष लागलेला नाही.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या विरोधात बीडमधील वंजारी समाज आक्रमक झाला आहे. एका टीव्ही चॅनलला दिलेल्या प्रक्रियेत दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी वंजारी समाजातील लोकांना पोलिसात भरती केले, शासनात भरती केले, मग हळूहळू त्यांनी बीडकडे आणण्यात आले. हे लोक इतर समाजाच्या लोकांबरोबर काय न्याय करणार? इतर समाजाचे लोक या लोकांकडे गेल्यास त्यांना न्याय मिळणं शक्यच नाही, त्यांना पैसे दिले जातात, असं विधान दमानिया यांनी केलं होतं. या वक्तव्याने वंजारी समाज आक्रमक झाला असून दमानिया यांच्या विरोधात बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात ठिय्या मांडण्यात आला. दमानिया यांच्या वादग्रस्त विधानाने दोन समाजात विकृष्ट निर्माण होत असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी वंजारी समाजाने केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. MMRDच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली असून यामध्ये MMRD द्वारे सुरू असलेले प्रकल्प त्यांच्या कामासंदर्भात बैठक ठेवण्यात आली होती. प्रामुख्याने ट्रॅफिकचा विषय कसा मार्गी लावता येईल त्यानुसार अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. कल्याण डोंबिवलीत सुरू असलेल्या मेट्रोचे काम तसेच रिंग रोडच्या कामाबद्दल KDMC आयुक्त इंदुराणी जाखड यांनी माहिती दिली. कल्याण पूर्वेतील लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी ज्या इमारतीत राहत होता ती इमारत धोकादायक असल्याने नोटीस देण्यात आली होती. त्यानुसार प्रक्रिया सुरू आहे. तेथील पुरावे महानगरपालिकेकडे सोपवले नाही, त्या संदर्भात नोटीस बजावून आणि ते मिळालेले पुरावे पडताळून पुढे देऊ असे देखील आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितलं आहे. मुंबई कल्याण ठाण्यानंतर आता पुण्यातही मराठी हिंदी वादाला तोंड फुटल्याचं चित्र आहे. ठाणे जिल्ह्यात काल फळ विक्रेत्याबरोबर झालेल्या वादातून जमावाकडून मराठी तरुणाला माफी मागायला लावण्याचा संतापजनक प्रकार घडल्यानंतर मनसे आक्रमक झाली. आता पुण्यातील धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुण्यात मराठी कर्मचाऱ्यावर अन्याय करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. वाकडेवाडी परिसरातील एअरटेलच्या कार्यालयात हा प्रकार घडला. मनसे कार्यकर्त्यांनी मराठी माणसावर अन्याय करणाऱ्या एअरटेलच्या टीम लीडरला मनसे स्टाईलने चोप दिला.
मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी देवेंद्र फडणवीसांच्या पावलावर पाऊल ठेवत मोठा निर्णय घेतला आहे. नितेश राणे यांनी नुकतंच त्यांच्या अधिकृत ट्विटरवर एक ट्विट शेअर केलं आहे. त्यात त्यांनी त्यांच्या नावाचे एक अधिकृत पत्र काढले आहे. त्या पत्राद्वारे त्यांनी सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. मी आपणास असे सूचित करतो की माझ्या प्रत्येक जिल्ह्यातील दौऱ्याच्या वेळी कोणत्याही अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ आणू नये, अशी सूचना आपल्या अधिकाऱ्यांना देण्यात यावी, असं नितेश राणे यांनी नमूद केलं आहे. त्यांनी सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना याबद्दल सूचना दिल्या आहेत. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने राज्यातील शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जातात. त्या योजनेचा लाभ बरेच शेतकरी घेत असतात, तर काही शेतकऱ्यांना योजनेसंदर्भात माहिती नसते. कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. फळबाग, ठिबक सिंचन अशा अनेक योजना असतात. त्या योजनांच्या माध्यमातून शेतकरी आपल्या शेतात त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. या योजनेचे लाभ घेण्यासाठी ऑनलाईन, ऑफलाईन अर्ज करणे सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावायचे आहे त्यांनी अर्ज करावे अथवा कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क करावा, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंखे यांनी सांगितलं आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले याच्यासह सुधीर सांगळेला पुण्यातून ताब्यात घेण्यात आला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात एकूण 7 आरोपींविरोधात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या 2 आरोपींना काल रात्री पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आता कृष्णा आंधळे हा एक आरोपी फरार आहे. कृष्णा आंधळेच्या अटकेसाठी विशेष पथक मागावर असल्याची माहिती समोर आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.